नमस्कार, आज 11 एप्रिल. आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. लोकसभा निवडणूक कशी होते पाहायला येणार 25 देशांतील राजकीय नेते. देशातील निवडणूक बनली ग्लोबल. भाजपचा परराष्ट्र मंत्रालय विभाग करणार पाहुण्यांची व्यवस्था. टेस्लाची ईव्ही कार बनणार महाराष्ट्रात. देशात संयुक्तपणे प्रकल्प सुरू करण्याबाबत रिलायन्स इंडस्ट्रीजशी चर्चा. कंपनीसाठी भारत महत्त्वाचा. भारत बनतोय नवे इलेक्ट्रॉनिक्स हब. देशांतर्गत उत्पादन वाढले, निर्यातीलाही मोठी चालना. उत्पादन आधारित प्रोत्साहन योजनेमुळे मिळाली गती. बाबा रामदेव यांचा माफीनामा सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला. सुप्रीम आदेशाचा जाणीवपूर्वक अपमान, कारवाई तर होणारच. भारतीयांचे कर्ज नवीन उच्चांकावर. भारतीय अर्थव्यवस्थेसाठी चिंतेची बाब. लोकांनी ठेवीपेक्षा घेतले जास्त कर्ज. कर्ज घेण्याचे प्रमाण वाढले. विशाल पाटलांना वंचितमधून उमेदवारी. प्रतीक पाटलांनी घेतली प्रकाश आंबेडकरांची भेट. महाविकास आघाडीत खळबळ. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र, तर प्रतीक पाटील अचानक सक्रिय. तिसऱ्या मुंबई विरोधात आता 124 गावांतून 25,000 हरकती. भूसंपादन विरोधी समितीचा अंदाज. निवडणुकीतही मुद्दा ठरणार महत्त्वाचा. काँग्रेसने देशात संविधान समानपणे का लागू केले नाही? पंतप्रधान मोदींचा सवाल. विरोधक गरिबांची प्रगती पाहू शकत नाही. रामटेकच्या भूमीतून ओबीसी, दलित, आदिवासी कार्ड. महाराष्ट्रात दुसरी सभा. भाजपने मित्रांना दिल्या 100 जागा. आतापर्यंत 424 उमेदवारांची घोषणा. 19 जागांसाठी उमेदवार अद्याप ठरेना. अभिनेत्री किरण खेर यांचे तिकीट भाजपने कापले. धनुष्यबाण चिन्हाच्या प्रस्तावावरून बारगळली मनसेची महायुती. उत्तर भारतीय मतदारांची नाराजी टाळण्यासाठी भाजपने मनसेला दिला होता शिंदे सेनेच्या धनुष्यबाणाचा पर्याय. बिनशर्त पाठिंब्याने मनसेचा चकित चंदू. जात पडताळणी समितीने एवढी तत्परता कशी दाखवली? निवडणूक प्रक्रियेत हायकोर्टाची हस्तक्षेपास नकार. रश्मी बर्वेंची याचिका फेटाळली. प्रमाणपत्र रद्द करण्याची पद्धत योग्य नाही. लाखो रुपये खर्चूनही जिल्ह्यात स्मार्ट अंगणवाड्या कागदावरच, सुविधा कधी? डिजिटल शिक्षण, शुद्ध पिण्याच्या पाण्याची वणवा. एक देश एक संविधान काँग्रेसने लागू होऊन दिले नाही. रामटेकच्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काँग्रेसवर टीका. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.